आणि हा सुंदर असा प्लॉट आलेला आहे म्हणजे माझ्या आयुष्यातला हा मी सगळ्यात चांगला आहे वा वा हां नमस्कार पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेली वर्षभर अमृत कलश योजना ही राबवली जात आहे या अमृत कलश योजनेमध्ये वीस प्लस ऊस उत्पादन वाढ अशी ती योजना पूर्वीचं जे आपलं उत्पादन आहे त्याच्यामध्ये अमृत कलश योजना म्हणून कीट तयार केली होती ते किटचा वापर करून किमान वीस टनाने उत्पादन वाढेल अशा दृष्टीने ही योजना राबवण्यात आली आहे आज आपण इथं शेतकऱ्यांच्या शेतीवर उभे आहोत त्यांना त्यांच्या या ऊसाच्या प्लॉटची माहिती घेऊया नमस्कार आपलं नाव हो सांगा नमस्कार मी विकास मच्छिंद्र मस्के लोणी बुद्रुक येथील रहिवासी आहे तर मी आपल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याच्या माध्यमातून अमृत कलश योजनेत मी भाग घेतलेला आहे आणि माने डॉक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे प्लॉट करतोय करतो आहे तर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आत्तापर्यंत खतं हे ड्रीपमधून दिलेले आहेत तर हा याची लाग लागवड तारीख वीस तीन आहे वीस तीन दोन हजार तेवीस आहे आणि हा सुंदर असा प्लॉट आलेला आहे म्हणजे माझ्या आयुष्यातला हा मी <laughs> शेती करतोय तेव्हापासून हा सगळ्यात चांगला प्लॉट आहे वा वा हां बरं मला सांगा याची लागण तारीख आहे ती मार्च महिन्यातली एक महिन्यातली तारीख वीस तीन वीस तीन म्हणजे वीस चार वीस पाच वीस सहा सात आठ नऊ दहा अकरा म्हणजे सहा दोन आठ साडेआठ महिन्याचा आत्ता हा साडेआठ महिन्याचा ऊस आहे कांड्या कुणीतरी मोजा जरा बावीस नाही मोजा की प्रत्यक्षात एखादे ही मोजा ही धरा ही? बावीस म्हणजे वीस ते बावीसच्या आसपास ही आता सध्या पेरं तयार आहेत आपण बघू शकतो याची ऊसाची जाडी कशी आहे त्याप्रमाणे बघितलं तर ऊस खरो हा खरोखरच अतिशय अप्रतिम आला आहे याच्या मी पानांवरती मुद्दाम व्हिडिओ घेतो पानाची काळोखी बघितल्यावर लक्षात येईल की हा ऊस अजून कसा वाढतो आहे तो, तो। परवा या भागामध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस पडला वारं प्रचंड सुटलं त्यामुळं हा ऊस सगळा झोपला आहे त्यांचं मत आहे की तो पडला म्हणण्यापेक्षा तो झोपला असा झोपला की तो पूर्णपणे जमिनीला टेकला आहे आता आपण जिथं उभा राहिलो तिथं हा उभा राहिला आहे पण आतल्या बाजूला मात्र तो संपूर्णपणे झोपलेला ऊस दिसतं त्यांना चिंता वाटत होती की आता या झोपलेल्या सा ऊसाचं काय होणार त्याच्यात नुकसान किती होईल याच्यामध्ये मर काय काय होईल किंवा आ, आ, शेंडे मोडल्यानंतर काय होईल का अशी यांची भीती होती पाच सात दिवसापूर्वी हे सगळं घडलं आहे आत्ता आपण जर बघितलं तर ते शेंडे हळूहळू वाढीला वर वा, वा वाकडे व्हायला सुरुवात झालेत त्यांना ते मी तेच समजावून सांगितलं की काळजी करायची नाही हा सगळा ऊस परत जिथून पडला ला आहे तिथून पुढे शेंड्यापासून तो उभा व्हायला लागेल आणि सरळ त्याची वाढ आहे तशीच होत राहणार आहे आकाश बरोबर आकाश सूर्यप्रकाशाकडे शेंडे जातात तिथून पुढे पेरांची लांबी वाढते त्यामुळे चिंता करायची आवश्यकता नसते आणि ऊस आहे तसाच रह। तो वाढत राहणार आहे एकंदरीत तुम्हाला काय वाटतं याच्या अगोदर आपण याच जमिनीमध्ये ज्या वेळेला उत्पादन घेत होतो त्यावेळेला किती साधारणतः उत्पादकता होती आपली आतापर्यंत साठ टनापर्यंत होतं आता हा ऊस बघितला आणि अजून दोन महिन्यानंतर जर हा ऊस जाणार असेल तर काय वाटतं तुम्हाला की याचं कसं उत्पादकता असेल नव्वद ते शंभर टन नव्वद ते शंभर टन शंभर टनाला थोडंसं कमी पडेल कारण आपल्याला मर्यादा आहे ती दिवसाची मर्यादा आहे कारण मार्च महिन्यात लावलेला ऊस आहे ना तो पुढच्या मार्चमध्ये जाईल येत्या याच्यामध्ये असं धरलं तर बारा महिने बारा महिन्यामध्ये तीस ते बत्तीस कांड्या त्याला तयार होतात आणि अडसाली ऊसाला पन्नास बावन ते बावन्न कांडे असतात ह्याला तीस ते बत्तीस म्हणजे वीस कांड्यांचा फरक अडसालीत आणि याच्यामध्ये राहतो त्यामुळे तेवढं अंतर त्याला ते गाठायला थोडंसं अवघड होतं आहे पण आत्ता एकंदरीत परिस्थिती उसाची बघता मलाही असं निश्चित वाटतंय की या ऐंशी टनाच्या पुढं ॲव्हरेज नक्की याचं मिळेल असं आता चित्र दिसतंय आपण या उसाची जाडी जर बघितली ते बघा प्रचंड जाडीला आलेला हा ऊस आहे आणि एकसारखा ऊस आहे आणि अजूनही वाढ त्याची थांबलेली नाही <coughs> त्यामुळे हे ऐंशी टनाचे पुढे ॲव्हरेज नक्की याचं निघेल कीट वापरताना तुम्हाला काय काय वाटलं की त्या किटमधल्या गोष्टीचा फायदा किती झाला असेल आता त्या किट मुळे ना होती ती नाहीशी झालेली आहे ऊसाला आलेली त्यामुळं आता प्रकाश जोमदार वाढला आणि पेऱ्यांची संख्या जास्त लांबी वाढली जाडी पण वाढली त्याच्यामध्ये आपण दोन वेळेला आळवणी सांगितली होती एक जीवाणूंची आळवणी होती तिन्ही जीवाणू त्यात होते आणि दुसरं ब्लॅक ऊस संजीवनी ब्लॅक बॉक्सची एक आळवणी होती ऊसंजीवनीच्या फवारणे किती होत्या दोन फवारणे होत्या ते रेग्युलर केले कॅल्शियम नायट्रेट मॅग्नेशियम सल्फेट बोरॉन गंधक आणि ते सगळं आपण देत राहिलो सूक्ष्म एवढं त्या कीट मधून आपल्याला मिळालंय आणि तुम्ही जे म्हणालात की निकोपुसाची वाढ होते कीड अजिबात नाही त्याच्यासाठी आपण कीटकनाशक सुद्धा सहा किलो त्याच्यामध्ये आपण त्याच्यात दिलेलं होतं फर्टेरा नावाचं कीटकनाशक होत खांनी मध्ये हा चला सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा निश्चितपणे हा ऊस अतिशय चांगला येणार आहे आणि पुढच्या वेळेला येतो त्यावेळेला ड्रोन आणून घेऊन येतो आणि ड्रोनने एकदा आपण ह्या सगळ्या उसाचं शूटिंग करूया धन्यवाद पडला ते फक्त हो आम्हाला भीती हो काही